मंडळी, गेल्या दोन दिवसापूर्वी यू पीमध्ये इटावा नावाच्या गावात एका यादव समाजाच्या कथावाचकावर अन्याय झाला. तो कथावाचक जातीने यादव होता म्हणून त्याच्यावर हा अन्याय जाणून बुजून करण्यात आला. त्या गावातल्या ब्राह्मण लोकांनी त्याला विचारलं, तुझी जात कोणती? तर त्यावेळेला त्यानं सांगितलं, मी यादव जातीचा आहे. तर त्या गावातल्या ब्राह्मणांनी सांगितलं, तुम्हाला भागवत कथा सांगण्याचा अधिकार नाही, तुम्हाला वेद वाचण्याचा अधिकार नाही, शास्त्र वाचण्याचा अधिकार नाही, तुम्ही शूद्र आहात. आणि म्हणून त्याचा अपमान केला. आणि एवढंच काय, त्याच्यावर पेशाब लघवी केली, त्याची शेंडी कापली, जनेऊ काढलं आणि त्याला मारहाण केली. या यादव समाजाच्या कथावाचकावर जो अन्याय झाला हा खरंच अत्यंत दुर्दैवी आहे. हा अन्याय पाहिल्यावर आपल्या डोक्यामध्ये एक प्रश्न पडला असेल की जे हिंदू धर्माचे ग्रंथ आहेत, पुराण आहेत, शास्त्र आहेत, कथा आहे, या नेमक्या कराव्या कोणी? भागवत कथा वाचावी कोणी? कथा करण्याचा अधिकार कोणाला आहे? असे प्रश्न तुम्हाला पडले असतील. जर यादव समाजाच्या व्यक्तीलाच नाही, खरं पाहायला गेलं तर कथा ही ब्राह्मणांचीच मक्तेदारी आहे का? दुसऱ्या समाजाने कथा करू नये का? असे प्रश्न तुम्हाला पडलेले आहेत आणि त्या प्रश्नाचं उत्तर मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. प्रश्न कोणता आहे लक्षात घ्या. भागवत कथा किंवा जे हिंदू धर्माचे ग्रंथ आहेत या ग्रंथांची कथा करण्याचा अधिकार कोणत्या समाजाला आहे? फक्त ब्राह्मणांनीच कथा करावी का? हा पहिला प्रश्न. दुसऱ्या समाजाने कथा करू नये का? हा दुसरा प्रश्न. आणि तिसरा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, ब्राह्मण हे ओरिजिनल आहेत का? हा प्रश्न आहे. ब्राह्मणांमध्ये सगळ्या गोष्टी चालतात, मग त्या यादव नावाच्या व्यक्तीने कथा केलेली का चालत नाही? या सगळ्या प्रश्नाची पोलखोल मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहे. कळकळीची विनंती, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सगळं सत्य बाहेर काढणार आहे. जे ब्राह्मण लोकांचं तुम्हाला आजपर्यंत कोणी सांगितलं नाही ते धाडसाने सांगणार आहे. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार मित्रांनो, मी एकनाथ महाराज भांबळे, Nath Maharaj या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, इटावा नावाच्या गावात झालेली घटना अत्यंत दुर्दैवी आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये चार वेद आहेत, सहा शास्त्र आहेत आणि अठरा पुराण आहेत. ही आपली सगळी ग्रंथ संपदा आहे आणि ही ग्रंथ संपदा निर्माण ज्यांच्या माध्यमातून झाली तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. चार वेद हे स्वयंभू आहेत, त्यांना कोणी तयार केलं नाही. लोक म्हणतात ती ईश्वराची वाणी आहे. परंतु जे अठरा पुराण आहेत, या अठरा पुराणाला ज्यांनी निर्माण केलं ते महर्षी व्यास आहेत. भागवत कथाकार ज्या टायमाला कथा सांगतो, कथावाचक ज्या टायमाला कथा सांगतो, ज्या कथा सांगत असताना तो ज्या व्यासपीठावरून कथा सांगतो ते व्यासपीठ म्हणजे महर्षी व्यासांचं व्यासपीठ. व्यासपीठ हा शब्द कसा तयार झाला लक्षात घ्या. व्यासपीठ हे महर्षी व्यासांपासून तयार झालं. महर्षी व्यासांनी सहा शास्त्र, अठरा पुराणे याचे विविध प्रकारचे खंडन केले, विविध प्रकारची ग्रंथसंपदा महर्षी व्यासांनी तयार केली. ज्या महर्षी व्यासांनी अठरा पुराणांची निर्मिती केली ते महर्षी व्यास यांच्या नावावरूनच कथावाचकांचं जे बसण्याचं ठिकाण आहे त्याला व्यासपीठ म्हणतात. हे व्यासपीठ खरं पाहायला गेलं तर महर्षी व्यासांमुळे तयार झालं. या व्यासांचा जन्म कसा झाला तुम्हाला माहिती आहे? व्यासांचे वडील पराशर, पराशर नावाचे ऋषी एका कोळी समाजाच्या मुलीसोबत लग्न करतात.
गंधर्व विवाह करतात. त्या मुलीचं नाव आहे सत्यवती, तिचं नाव आहे मत्स्यगंधा. अशा अनेक प्रकारचे तिला नाव आहेत. म्हणजे काय, तर ती एका कोळी समाजाची होती. तिचा बाप त्या शेत त्या तळ्यात काठी नदीकाठी माशा पकडायचं काम करत होता. पराशर नावाच्या ऋषीने त्या कोळ्याच्या मुलीसोबत लग्न केलं. तिचं नाव होतं सत्यवती. आणि मग या सत्यवतीचं लग्न पुढे शंतनू नावाच्या राजासोबत झालं. या सत्यवतीच्या आणि पराशराच्या प्रेमातूनच व्यासांचा जन्म झाला. आणि व्यासांचा जन्म झाला कसा लक्षात घ्या मंडळी. महर्षी व्यासांचा जन्म पराशरांच्या सत्यवती नावाच्या बायकोसोबत त्यांचा जन्म झाला. बायको कोण होती? कोळी समाजाची होती. बघा, महर्षी व्यास सुद्धा कसे आहेत, कोळी समाजाच्या घरातून त्यांचा जन्म झाला आहे. ही गोष्ट लक्षात घ्या. बरं असू दे, आपल्याला हे महर्षी व्यासांचा जन्माचं मी तुम्हाला सांगण्याचं कारण काय माहिती आहे का? हे जे लोक स्वतःला ओरिजिनल समजतात ना, आम्ही ओरिजिनल ब्राह्मण आहोत, त्यांनी ही गोष्ट जरा नोट करून घ्यावी. महर्षी व्यासांचा जन्म कशा पद्धतीने झाला. बरं ते जाऊ द्या, महर्षी व्यासांच्या जन्माचा व्यासांनी जे ग्रंथ तयार केले अठरा पुराण, या अठरा पुराण जे व्यासांनी लिहिले ते व्यासांनी लिहिलेले अठरा पुराण सांगण्याचा अधिकार कोणाला आहे? फक्त ब्राह्मणांनाच आहे का? तर याचं तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं उत्तर सांगतो मंडळी. महर्षी व्यासाने जी ग्रंथसंपदा तयार केलेली आहे ही ग्रंथसंपदा सांगण्याचा अधिकार सगळ्यांना आहे. मग तो शूद्र असतील, क्षत्रिय असेल, वैश्य असेल, कोणी असेल, कोणत्याही जातीचा माणूस कथा सांगू शकतो. तुम्ही अजूनही आपल्या महाभारतामध्ये, रामायणामध्ये, पुराणामध्ये बघा, सूत नावाचे ऋषी कोण होते, मातंग नावाचे ऋषी कोण होते, वाल्मिक नावाचे ऋषी कोण होते, या लोकांचा आढावा घ्या आणि मगच तुम्ही जागे व्हा. खरं पाहायला गेलं तर तो यादव समाजाचा होता, तो काही जातीचा प्रश्न नाही, इथं हिंदू धर्माचा प्रश्न आहे. आणि तो त्या ठिकाणी धर्माचं काम करत होता. तिथल्या ब्राह्मणांनी त्याच्यावर जो अन्याय अत्याचार केला ही फार वाईट गोष्ट आहे. म्हणून त्या ब्राह्मणांनी विचारमंथन करणं खूप गरजेचं आहे, आत्मचिंतन करणं खूप गरजेचं आहे. आपण तो अन्याय त्या ठिकाणी करायला पाहिजे का? आणि लक्षात घ्या, महाराष्ट्रामध्येच नाही तर पूर्ण भारतामध्ये कथावाचक, कथा करणारे लोक हे पंच्याण्णव टक्के बहुजन वर्गातले आहेत, पाच टक्के ब्राह्मण लोक कथा सांगतात. आणि यांचा राहिला प्रश्न आचरणाचा, तर ब्राह्मणाचं आचरण काय शुद्ध राहिलं का? ब्राह्मण लोकांनी त्या ठिकाणी संध्या सोडून दिली, मांस भक्षण करायला लागलेत, मांसाहार भक्षण करायला लागलेत, यांनी यांचं चरित्र सोडून दिलं, कशाही पद्धतीने मोकार वागायला लागलेत. आणि त्या बिचाऱ्या कथावाचकावर जो अन्याय अत्याचार झाला ही खरंच अत्यंत दुर्दैवी गोष्ट आहे. त्याच्यामुळे लक्षात घ्या, हे व्यासपीठ आहे हे सगळ्यांसाठी आहे. कोणीही कथा सांगू शकतं, कोणीही कीर्तन करू शकतं, इथे सगळ्यांना अधिकार आहे. इथं जात आणि धर्म महत्वाचा नाहीये, ज्ञान सांगण्याचा अधिकार सगळ्याला आहे. फक्त कोणाचं ऐकायचं कोणाचं ऐकायचं नाही हा श्रोत्यांचा प्रश्न आहे. आता मी यूट्यूबच्या माध्यमातून तुम्हाला सांगतोय, तुम्हाला ऐकायचं का नाही ऐकायचं हा तुमचा प्रश्न आहे, परंतु सांगण्याचा अधिकार मात्र सगळ्यांना आहे. आणि म्हणूनच या ब्राह्मण लोकांनी त्या यादव नावाच्या व्यक्तीवर जो अन्याय केला हा अत्यंत वाईट आहे. ब्राह्मणांनी स्वतःचं आत्मपरीक्षण करावं, आपण किती धुतलेल्या तांदळाचे आहोत.
म्हणले त्या पेशाबानं त्या ल- मुत- ते काय ते पेशाब केला आणि त्यानं पवित्र झाला म्हणे. तो का अपवित्र होता का? पवित्र तो देह वाणी पुण्यवंत, जो वदे अच्युत सर्व काळ. ज्याच्यात मुखामध्ये देवाचं नामस्मरण आहे ना, तो व्यक्ती पवित्र असतो. तुमच्यासारख्या नालायक लोकांना त्याला पवित्र करण्याचं काम नाही. आणि म्हणून लक्षात घ्या, ही भागवत कथाच नाही तर हे सगळं सांगण्याचा अधिकार सगळ्यांना आहे, सगळ्या जाती धर्माच्या लोकांना आहे. आणि म्हणूनच महर्षी व्यासांची ही गादी सगळ्यांसाठी आहे. कारण महर्षी व्यासांचा जन्म कसा झाला याचं मूळ जर तुम्ही शोधलं तर तिथे जातीभेदाला थारा नाही, तिथे कोणत्याही धर्माला थारा नाही. तर मग तुम्ही कथा वाचत असताना या ठिकाणी अशा पद्धतीचे भेद का करता, हा प्रश्नाचं उत्तर तुम्ही मला कमेंट माध्यमातून नक्की कळवा. रामकृष्ण हरी.